नमस्कार, मी आपणासाठी एक नवीन पुस्तक घेऊन आलेली आहे, अंत:अस्ति प्रारंभ. याची प्रस्तावना आपण ऐकलेलीच असेल, बऱ्याच जणांनी हे पुस्तक वाचलेही असेल, पण या पुस्तकाची क्रमशः वाचन आपण या माध्यमातून करणार आहोत. अंत:अस्ति प्रारंभ, the end is the beginning, शेवट हीच खरी सुरुवात आहे. हे लेखक वैभव धुस यांचं पुस्तक आपण क्रमशः वाचन करणार आहोत. तुम्ही नक्कीच लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा आणि आपल्याला आवडलेलं पुस्तकातील विधान कमेंटमध्ये नक्की कळवा. तर यातील प्रथम पाठ आपण सुरू करूयात. आरंभ हा कठीणच असतो. प्रत्येकाच्या आयुष्यात एक वेळ येते आणि हीच वेळ माणसाला शिकवते. हाच काळ माणसाला घडवतो आणि हाच काळ जीवनात यशस्वी होण्यासाठी कारणीभूत ठरतो. पण बऱ्याचदा ह्या मिळालेल्या यशाला वाटेकरी फार असल्यामुळे गेलेल्या संघर्षाच्या काळाचा साक्षीदार फक्त आणि फक्त आपणच असतो. आणि ह्याच संघर्षात माणसाने कसं जगावं, कसं लढावं आणि कसं यशस्वी व्हावं यासाठीच हा पुस्तक प्रपंच. प्रपंच कुठला, आयुष्यात आलेल्या अनुभवांची ही शिदोरी म्हणावी लागेल. नमस्कार, मी वैभव आप्पासाहेब ढूस, महाराष्ट्रातल्या तरुण पिढीचा एक प्रतिनिधी, युवा उद्योजक आणि मोटिवेशनल स्पीकर. गेल्या काही काळापासून महाराष्ट्रातल्या घराघरात मी आणि माझा आवाज महाराष्ट्रातील प्रत्येक गावातील घराघरात वैभव ढूस हे नाव आणि आवाज पोहोचला. लाखोंच्या संख्येने लोकांनी प्रेम दिलं, किंबहुना ते मला मिळत आहे आणि त्याच प्रेमापोटी आजवर पाचशेहून अधिक उद्घाटन समारंभाला प्रमुख उपस्थितीचा मान आणि सन्मान मिळाला. अखंड महाराष्ट्रातून पुरस्कारांचा वर्षाव होत गेला. कालपर्यंत कोणीही ओळखत नसलेला मी आज व्यावसायिक, सामाजिक आणि राजकीय क्षेत्रातील मोठमोठ्या व्यक्तींच्या संपर्कात आलो. मीही तुमच्यासारखाच एक सामान्य शेतकरी कुटुंबातील मुलगा. आज जे यशाचे सोनेरी दिवस मी बघतोय ते दिवस काही एका रात्रीतून आलेले नाहीत किंवा नियतीने ते माझ्या ताटात काय सहज दिलेले नाहीत. ज्याला जिंकायचं असतं त्याने कधी गुंतायचं नसतं असं कोणीतरी म्हटलं आहे आणि हेच वाक्य माझ्या जीवनाचं रहस्य आहे. माझे वडील हे स्वतः पॅराग्लायडिंग पटू होते. त्या काळी दिवसाआड त्यांच्या कौतुकाचे स्तंभ पेपरात छापून यायचे. ते सर्व बघून आमची छाती अभिमानाने फुलून जायची. आपणही एक दिवस असंच काहीतरी करू या विचाराने मन आणि बुद्धी झपाटून जायची. हळूहळू शिक्षण आणि इतर जबाबदाऱ्यांमुळे आयुष्य हेलकावे खात होतं. काही कारणास्तव पदवीचं शिक्षण काही मला त्या काळात पूर्ण करता आलं नाही आणि मी व्यवसायात उतरलो.
व्यवसायात येणाऱ्या अडचणीसुद्धा थांबायचं नाव घेत नव्हत्या. अंगावर कर्जाचा बोझा चढत होता. क्षणोक्षणी हेच वाटायचं की आपण हरतोय का, आपल्या प्रयत्नात काही कमतरता आहे का, याचा विचार मनात घोळत असायचा. रात्रंदिवस ह्याच विचारांनी मला ग्रासलं आणि एक नैराश्याचा काळ सुरू झाला. ह्या काळात मला सर्वात साथ दिली ती वडिलांच्या एका वाक्यानं. ते असं की आयुष्यात चढ उतार तर असणारच, माणूस लढतोय म्हणजे तो हरणार किंवा जिंकणार, पण परिस्थितीच्या विपरीत जर काही घडलं तर हार मानून खचून जाणं हे लढवय्याचं काम मुळीच नाही. जर शिखर गाठायचं असेल तर लढावं लागेल, पडावं लागेल, प्रसंगी आलेल्या या अपयशाला तोंड देऊन पुन्हा उभं राहावं लागेल, तेव्हाच इच्छित ध्येय आपण प्राप्त करू शकतो. वडिलांनी दिलेली ही शिकवण आज तागायत माझ्या मनावर कोरली गेली. कुठल्याही प्रसंगाला तोंड देण्याची हिंमत ही त्यातून आली आणि नव्याने सुरुवात केली. हे सर्व करत असताना जी परिस्थिती आपण सहन केली अथवा ज्या चुकीच्या अनुभवांनी मी ग्रासलो तसं इतरांसोबत होऊ नये म्हणून मी प्रयत्न सुरू केले. हे प्रयत्न कसे होते तर ते होते प्रेरित करण्याचे. चुकांमधून शिकत जाऊन आयुष्यात यशस्वी होण्यासाठी काय करावं लागतं यासाठी मी आटापिटा करू लागलो. संभाषण कौशल्य, स्टेज डेअरिंग ही आधीपासूनच माझ्यामध्ये होतीच आणि याच प्रयत्नातून एक दिवस सोशल मीडियाच्या माध्यमातून प्रेरणादायी व्हिडिओ बनवायला सुरुवात केली आणि मी जनमानसात प्रसिद्धीस आलो. या काही कार्यकाळात अनेक उद्योजक घडविले. कित्येकांच्या कोमेजलेल्या पंखात बळ भरून त्यांना उडवायला शिकवलं. कित्येक व्यवसायाला सोशल मीडियावर वाढवण्याचे काम केले. कित्येक तरुणांच्या हाती आलेली उद्योगाची दोरी बघता आपण जे करतोय ते महाराष्ट्रातल्या तळागाळातील तरुणांना करता यावं यासाठीच या पुस्तकाचा प्रपंच मांडला. सुरुवातीला वाटलं होतं की आपल्याकडून हे होईल की नाही, पण छत्रपती शिवरायांच्या आशीर्वादाने हा प्रवास मांडायला घेतला. आज महाराष्ट्र असलेल्या शेतकरी तरुणांची व्यथा समजून घेताना त्यावर बनवलेले व्हिडिओ लोकांच्या काळजात घुसत गेले. तेव्हा एक गोष्ट प्रकर्षाने जाणवली, ती म्हणजे या तरुण पिढीला फक्त मार्गदर्शक नकोय, तर एक खंबीर अशी हक्काची साथ हवी आहे. माझ्या भूतकाळातल्या चुकांनी जी काही दशा केली ती आता तुम्ही करू नये यावर तुम्ही, मी आणि या समाजाने प्रयत्न करणे आवश्यक आहे. या पुस्तकाच्या माध्यमातून एकच गोष्ट मला मांडायची आहे, ती म्हणजे की माणूस म्हणून जर जन्माला आलोय तर स्वतःच्या हिमतीवर आणि कष्टाच्या मेहनतीच्या जोरावर परिस्थितीला तोंड द्यायला शिकलं पाहिजे. कारण या परिस्थितीच्या छाताडावर पाय रोवून ज्याला जगता येतं तोच आयुष्यात खरा विजेता ठरतो. या युगात वेगाला जितके महत्त्व आहे त्यातून अधिक महत्त्व आहे ते म्हणजे संयमाने पावले टाकणाऱ्या गतीला.
ही गती कासवाची जरी असली तरीही त्या गतीला रोखण्याची ताकद कुठल्याच शक्तीत नाही. याचं सर्वात मोठं उदाहरण स्रोत बघाल तर ते म्हणजे थॉमस अल्वा एडिसन. एडिसन जेव्हा शाळेत होता तेव्हा मार्क कमी पडाले म्हणून त्याला शाळेतून काढण्यात आलं, कारण तो शाळेच्या दृष्टीने, शिक्षकांच्या दृष्टिकोनातून वर्गातला एक ढ विद्यार्थी होता. कदाचित तेव्हा त्यांना ठाऊक नसेल की एडिसनचे भविष्य काय आहे, तो कुठल्या दर्जाचा शास्त्रज्ञ आहे याची त्यांना साधी चाहूलही नव्हती. पण म्हणून त्यांचं शास्त्रज्ञ होणं थांबलं का? की त्याने बल्बचा शोध लावण्याच्या प्रयत्नात काही खंड पडला का? तर नाही. त्यांच्या शैक्षणिक निकषांच्या आधारावर त्यांची बुद्धिमत्ता, गुणवत्ता ठरली असती तर कदाचित जे काही मी लिहितोय ते सुद्धा शक्य झालं नसतं. हजारोंच्या संख्येने शोध लावणारा एडिसन एके ठिकाणी खूप सुंदर वाक्य म्हणतो, ते असे की माझ्या नऊ हजार नऊशे नव्याण्णव प्रयोगातून हे सिद्ध झाले की त्या प्रयोगामुळे बल्ब तयार होऊ शकत नाही. पण म्हणून ते केलेले प्रयोग अयशस्वी होते असं नाही. तो लागलेला शोध हा कुठे ना कुठे उपयोगात येतोच होता. आता एक प्रश्न डोकं वर काढतो तो म्हणजे ज्याप्रमाणे एडिसन शिक्षण न घेता शास्त्रज्ञ झाला, मग शिक्षण महत्त्वाचं नाही का? नक्कीच शिक्षण महत्त्वाचं आहे. एडिसन अठराशे एकोणसत्तर साली टेलिग्राफ इंजिनियर झाला होता. त्यामुळे त्याला ज्या क्षेत्रात आवड होती त्या क्षेत्रात भरारी घेणं अपेक्षित होतं. त्यासाठीच तांत्रिक शिक्षण घेतल्याने तो घेतच होता. मी सुद्धा काही कारणास्तव पदवीचं शेवटचं वर्ष पूर्ण करू शकलो नव्हतो. पण म्हणून शिक्षणाचं महत्त्व कमी झालं नाही. मी ज्या कार्यक्षेत्रात आहे त्याचं इत्यंभूत शिक्षण घ्यावंच लागलं. शिक्षण माणसाच्या जीवनाला आकार देतं. त्याला जेव्हा अनुभवाची, चिकाटीची जोड मिळते तेव्हा तो यशस्वी ठरतो. वाईट वेळ जशी माणसाला जग दाखवते तशी चांगली वेळ सुद्धा या वाईट काळात जितकं सकारात्मक आप विचार करू तितक्या लवकर ह्या नैराश्याच्या गर्तेतून आपण बाहेर पडू, हा विश्वास आपण आपल्या मनात रुजवला पाहिजे असं मला वाटतं. बऱ्याचदा आपण आपल्या स्वप्नांना, पंखांना बळ देण्याचा आणि सुरुवात करण्याचा प्रयत्न करतो तेव्हा अनेक नकारात्मक विचार आपल्या मनामध्ये घर करत असतात आणि याच सुरुवातीच्या काळात आपण आपले निर्णय आणि स्वप्नांचे बांध दुसऱ्या कोणाच्या तरी सल्ल्यानुसार ठरवत असतो. पण प्रत्येकाचे विचार आणि अनुभव वेगळे असतात. आपण आपल्या विषय भविष्याचा सल्ला नेहमी कोणाकडून घेतो ह्याला फार महत्त्व आहे. नोकरी करण्याचा सल्ला आपण व्यावसायिक विचारसरणी असलेल्या व्यक्तीकडून आणि व्यवसाय करण्याचा सल्ला जर आपण नोकरी करण्याची विचारसरणी असलेल्या व्यक्तीकडून घेत असेल तर आपण कुठेतरी चुकतोय हे पण तितकेच खरे.
आपल्या देशामध्ये टॅलेंट आणि कौशल्याची बिलकुल कमी नाही, पण आपल्यामधील कौशल्य हे नेहमी चुकीच्या ठिकाणी आपण वापरत असतो किंवा आपल्याला त्या प्रकारचे व्यासपीठ मिळत नाही असेही म्हणू शकतो. क्षेत्र कोणतेही असोत, संघर्ष हा प्रत्येकाच्या आयुष्यात असलेला अविभाज्य भाग आहे, ज्याला आपण कधीच नाकारू शकत नाही. सुरुवातीच्या काळात आपण आपला वेळ जेवढा स्वतःवर काम करण्यासाठी घालवणार, भविष्यात आपलं आयुष्य तेवढंच सुखकर होत असणार. याच संघर्षाच्या अनुभवाच्या शिदोरीचा उलगडा ह्या पुस्तकाच्या माध्यमातून मी करणार आहे, जेणेकरून कोणीही कठीण परिस्थिती आल्यावर चुकीचे पाऊल उचलून जगण्याची कसरत अर्ध्यावरच सोडू नये. आरंभ म्हणजे सुरुवात. प्रत्येक गोष्टीच्या प्रारंभात असलेल्या अडचणी, अडथळे, अनिश्चितता हा एक स्वाभाविक भाग आहे. हे अडथळे मोठ्या प्रमाणात मानसिक, शारीरिक किंवा भावनिक असू शकतात. सुरुवात करताना माणसाला अनेक प्रकारच्या अडचणींना सामना करावा लागतो. आरंभाच्या चाचणीत असलेली अस्वस्थता हे एकाच वेळी प्रेरणादायक आणि अडथळ्याचे कारण असू शकते. नवीन प्रकल्प, व्यवसाय किंवा जीवनाच्या बदलाच्या प्रारंभात माणसाला अनेक वेळा आत्मविश्वासाची कमी आणि धोरणात्मक स्पष्टतेचा अभाव तुम्हाला अनुभवायला मिळतो. पण ह्या कठीण काळातच स्थिरता आणि यशाची संधी असते. एक आदर्श उदाहरण म्हणजे अनेक मोठ्या यशस्वी व्यक्तींची कहाणी. त्यांनी आपल्या आरंभातील समस्यांचे आंतरमंथन करून त्यांना पार करून योग्य मार्ग मार्ग निवडून यश प्राप्त केले. त्यांचा प्रारंभ कधीही सहज नाही, पण त्यांच्या प्रयत्नामुळे त्यांनी नवा मार्ग तयार केला आणि अडथळ्यांचा सामना करण्याची क्षमता विकसित केली. आरंभीच्या कठीण काळात धैर्य आणि चिकाटी राखणे आवश्यक आहे. प्रत्येक अडथळा आणि अडचण एक शिकण्याची संधी असते. यश प्राप्त करण्यासाठी प्रत्येक अडथळ्याला सामोरे जाणे आणि त्या अनुभवातून काहीतरी नवीन शिकणे महत्त्वाचे आहे. सुरुवात एक कठीण प्रक्रियेचा भाग असली तरी त्या सुरुवातीलाच आपल्या सामर्थ्याची आणि परिश्रमाची परीक्षा असते. अशा प्रकारचे प्रारंभाला कठीणता कठीणतेला सामोरे जाऊन आपल्या ध्येयाकडे दृढपणे वाटचाल करणे हेच खरे यशाचे चिन्ह आहे.